नमस्कार मित्रांनो, EduTech Rohit तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेचे हप्ते जे आहेत ते एकोणीस ऑगस्टपासून त्यांच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहेत. तत्पूर्वी याची यादी जी आहे ती पाच ऑगस्टच्या दरम्यान प्रसिद्ध केली जाईल. ती ही यादी तुम्ही कुठे पाहू शकाल तर तुमच्या अंगणवाडी, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, म्युनिसिपल कॉर्पोरेशन या ठिकाणी तुम्हाला ही यादी पाहता येईल, ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने. तर मित्रांनो, सर्वात प्रथम या योजनेची यादी जी आहे ती धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशननं जाहीर केलेलं आहे. तुम्हाला मी उदाहरणार्थ दाखवतो. धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशन, तुमची ही यादीसुद्धा तुमच्या जिल्हा परिषद किंवा म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या लिंकवर उपलब्ध करून देण्यात येईल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशन तुम्ही सर्च केल्यानंतर उदाहरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी इथं प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता धुळे महानगरपालिकेची वार्ड वाईज या ठिकाणी यादी जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली लाभार्थ्यांसाठी. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकोणीस वॉर्डपर्यंत जी आहे ती यादी या ठिकाणी जे लाभार्थी आहेत, पात्र उमेदवार आहेत त्यांची या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी डाउनलोडवर क्लिक करून डाउनलोड करू शकता तुमच्या येथे जर उपलब्ध झाले असेल तर. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता धुळे महानगरपालिकेची ही यादी लाभार्थ्यांसाठी देण्यात आलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी वॉर्ड वाईज दिलेलं आहे, नाव, त्यानंतर पत्ता, मोबाईल क्रमांक, जन्मतारीख, आधार क्रमांक, पिनकोड, तुमचा जिल्हा, तालुका, गाव, त्याबरोबर तुमचे नारीशक्ती प्रकार, वैवाहिक स्थिती, बँकेचे नाव, I F S C code वगैरे सगळे जे दिलेले आहे. आणि या ठिकाणी जमा राशी ज्या वेळी जमा होईल त्यावेळी या ठिकाणी तेही नमूद केलं जाईल. तर या ठिकाणी तुम्ही यादी काहीशी अशा प्रकारे पाहू शकताय. तुम्ही तुमच्या महानगरपालिकेच्या किंवा जिल्हा परिषदच्या या ठिकाणी जाऊन सर्च करू शकता. या ठिकाणी पी डी एफ डाउनलोड केल्यानंतर तुम्ही तुमचं नाव वगैरे किंवा तुमचा आधार क्रमांक काही सर्च करून तुम्ही आपलं नाव जे आहे ते या ठिकाणी पाहू शकाल, चेक करू शकाल. तर मित्रांनो, ही जी यादी आहे ती सर्वात प्रथम धुळेमध्ये टाकण्यात आलेली आहे, प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. बाकीच्या जे हे आहेत म्हणजे डिस्ट्रिक्ट वाईज जी आहे ती यादी येईल, जसे की अकोला, कोल्हापूर, रत्नागिरी वगैरे जे जे तुमचे डिस्ट्रिक्ट असतील त्या वाईज तुमची यादी जी आहे ती तुमच्या म्युनिसिपल कॉर्पोरेशन किंवा जिल्हा परिषद, अंगणवाडी या ठिकाणी जाहीर केली जाईल. त्या त्यामुळे तुम्ही जर आता उदाहरणार्थ तुम्हाला पाहायचं असेल, ही यादी तुमची पाच ऑगस्टच्या दरम्यान बाकीच्या डिस्ट्रिक्ट वाईज जी आहे ती जाहीर केली जाईल. उदाहरणार्थ मी कोल्हापूरचा जर आहे तर मी कोल्हापूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन किंवा जिल्हा परिषद झेड पी मी सर्च करतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकाल. हे बघा तुम्ही, माझी ladki bahin yojana. तर कोल्हापूर जिल्हा परिषद किंवा म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या या ठिकाणी तुम्ही ही यादी जी आहे ती चेक करू शकाल. सध्या या ठिकाणी यादी देण्यात आलेली नाही, बाकीची सगळी जानकारी माहिती जी आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. कागदपत्रे काय लागतील, नोंदणी कशी करायची, उद्दिष्टे, सगळी माहिती जी आहे या ठिकाणी देण्यात आली आहे. ज्यावेळी या ठिकाणी अनाऊन्स केली जाईल यादी त्यावेळी इथं लिंक अवेलेबल करून देण्यात येईल. याच प्रकारे तुम्ही आपल्या आपल्या जिल्ह्यानुसार जी यादी आहे ती पाहू शकाल.